जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात नुकतीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करीत 10 गावाच्या महिलांनी येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोरच आपल्या चिमुकल्यांसह आमरण उपोषण सुरू केले आहे. भरती प्रक्रियेत पैसे मागितल्याचा आरोप करून 2 दिवसांपासून या महिलांनी उपोषण सुरू केले आहे.
माझं नाव नितीन तौर. माझ्या समोरच्या व्यक्तीचे खोटे डॉक्युमेंट्स असतानाही मी सिद्ध करून दाखवलो, डॉक्युमेंटरी सिद्ध करून दाखवलेलं असतानाही त्या समोरची व्यक्तीला पात्रता दिली व तिला ऑर्डर देण्यात आली. जी आमची सुनावणी घेतली होती, सुनावणीमध्ये निदर्शनात आले CDPOच्या इथलच्या की हा खोटा डॉक्युमेंट्स आहे, तरी पण त्यांना त्यांना ऑर्डर दिली. तितकंच नाही तर परत असेच काही गोष्टी आहेत की त्यांना आमच्यासोबत देवाणघेवाणच्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत, पैसेसुद्धा मागणी केलेली आहे, ती आमच्याच्यानं पूर्तता नाही झाली त्यांना, म्हणून आमच्या रागाच्या भरामध्ये समोरच्याकडून शिल्लकचे पैसे घेऊन त्यांना पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना त्यांना समोरच्याला ऑर्डर देण्यात आलेले आहे. खोटे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांना पात्र करण्यात आलेले आहे.
सध्या
आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु आम्हाला खूप वाईट वाटतंय की इतके लहान लहान लेकरं घेऊन ह्या महिला बसल्या आहेत, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. मच्छरानं सारखं लेकरांना सुद्धा फोडलंय आणि आम्हाला सुद्धा फोडलंय. नुसतं रक्त अगोदर या शिडीपून रक्त पिलंय आमचं, आज आता हे मच्छर पेत आहे, एवढाच फरक आहे बस. लेकरांच्या तब्येती बिघडल्यात, महिलांच्या तब्येत बिघडायची वेळ आलेली आहे.
शिंदे बालिका मुरलीधर, माझ्या गावाचे नाव आहे लिंबी. आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. 26 तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी 2 लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व CDPO यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित व 5 पुरुष आहेत. तर 5 पैकी 3 1 ते 1.5 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही 1 ते 2 मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की ताबडतोब तातडीने आमच्यावर आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.
SIP सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा.
5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.